So hey guys, welcome back to the new vlog. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे नदीवर. कशासाठी आलो आहे तुम्हाला समजलं असेल थंबनेल बघून. तर हा एरिया बघा, ही आहे वैतरणा नदी आणि माझ्यासोबत आहे विकास. कुठे आला विकास? हां, हा बघा इथे विकास. सो एक सीन असा झाला आहे की जी आपली गोप्रोची बॅटरी आहे ना, ती आता लोड घेत नाही, त्याच्यामुळे गोप्रो काय फक्त एक दोन मिनटासाठी चालू राहतो, मग आपोआप व्हिडिओ बंद होते. तर त्यामुळे आता मी मोबाईलमधून शूट करतो आहे. तर ज्या ठिकाणी आपण आहोत ना नदीवर, तर तिथे एक समोर एक तिकडं पण जी नदीची धार असायची ना पाण्याची, ती तिकडं वाहायची. तर दोन दिवस आधी खूप पाणी होतं आणि आता बघा तुम्ही पाणी कमी झालं आहे. तुम्हाला बाजूला स्क्रीनवरती दिसत असेल व्हिडिओ, एक शॉर्ट छोटीशी. तर तिथे एक मोठा डोह आहे, त्या डोहामधले जे मासे आहेत ना ते काढायचे आहेत. तर ते कसे काढायचे आहेत ते तुम्हाला मी सांगतो पुढे, तिथे गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो की कशा प्रकारे काढणार आहेत मासे आणि कशा प्रकारे ते जे पाणी अडवलं आहे ना, कशा प्रकारे अडवलं पाणी ते पण तुम्हाला मी दाखवतो. तर आज पाऊस तर पाऊस तर नाही आहे, ऊन आहे पूर्ण. तर I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. आवडल्यास मी लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि थोडीशी क्वालिटी पण जरा सांभाळून घ्या मित्रांनो, कारण की गोप्रोमध्ये नाही शूट करत, मोबाईलमध्ये शूट करतोय, त्याच्यामुळे प्रॉब्लेमच झाला आहे. ठीक आहे, तर मग चला जाऊ आता तिथे थेट. आणि हा विकास पण चालला आहे. विकास, हम्म, चला मग जाऊ आता तिथे.
आले आले आले.
हे माझ्या अख्खा होट फाडला तर असा दगड आपटले ना तर म्हणजे.
त्या वरचा उसबा करा जाऊ.
तर मित्रांनो, हा बघा तो पाण्याचा ढोह मी बोलवतो तुम्हाला की, आणि हे थोडंसं पाणी अडवलं यांनी. आणि इथे बघा मासे काढतायत. या बाजूला पण मच्छर जाळी लावली तिथे समोर, ते बघा. आणि या इथे माती लावून आणि दगडी पूर्ण पाणी अडवलंय. कशा प्रकारे अडवलंय बघा. चाल आता पडलो असतो. तिथे पण मासे आहे. आता इतक्यात ना इथे एक मासा ओढला होता छोटा. चला मी तुम्हाला दाखवतो तिथे काय पकडतायत, कुठला मासा आहे.
हे एवढी माती हे बाबा.
पांग्या धर पिशवी आणले.
तो रोशन बघा कसा दगड घेऊन आहे हातात,
अरे होतो ना झाल्या. अरे
मारते बघा कसा.
ते आली परत.
वाव आहे वाव,
अरे ते पण ना मागे.
नाव आहे माशाचं वाव. ठीक आहे, वाव नाही आहे तर तुम्ही बोलाल की वाव ब्युटिफुल.
अरे इकडे
हातात पकड ना
मी नाही बघली दादा ते काटत होते त्याची.
का.
हा बघ विजय, हे घे.
हा
ही बघा,
हा मोठा मासा.
ही छोटी वाव आहे, गोडी वाव. तुम्ही खारी वाव बघितलीच असेल. अजून जिवंत आहे ती.
हा होतेच पिशवी इथं आण पिशवी आण इकडे.
ही बघा सापासारखी.
आहेत ना. अरे
सगळ्यात अनुभवी माणूस म्हणजे हा, <laughs> दगड घेऊन वावला मारायला. ते दगडी खाली बघ. सो तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा, पुढे तुम्हाला समजेलच किती मासे पकडलेत आणि किती नाही. ठीक आहे, मध्ये मध्ये तुम्हाला दाखवेन मी, बघत राहा, लाईक करा.
एक तर तिथं
गाईज हा बघा, हा आहे शिंपला नदीमधला. समुद्रामधला तुम्ही बघितलं असेल ते शिंपल्या, तर हा आहे नदीमधला शिपा, त्याला मी शिपा बोलतो. आता इतक्यात मला भेटला इथे. आणि बाकीचे बघा मासे काढतायत. आता हा ह्यातलं पाणी कमी करत आहे. चला तुम्हाला मी मासे दाखवतो आता किती आहेत. हे बघा मित्रांनो, तुम्हाला मासे दाखवतो मी.
हे बघा, दिसतात का?
लाव ते हटायचं नाही लवकर.
हे बघा, याच्यामध्ये कडवाल आहे, वाव आहे, नाही काय या मला आहे ना, मला ना दुसरा
हम्म. कोलंबी.
कोलंबी पण आहे. आणि ही बघा कडवाली मोठी. आणि हा पात्या, हा पात्या आहे. ही आईच्या गावात ही वाव, ही बघा, खूप अलग अलग मासे आहेत नदीमधले. चला आता अजून तुम्हाला दाखवतो मी. अजून समोरचं पाणी कमी करायचं आहे. मित्रांनो बघा कशा प्रकारे पाणी काढता येते. ह्याच्यामधलं पाणी तिकडे म्हणजे तिकडनं पूर्ण जाईल, समोर जाली लावली तिथे, त्याच्यामध्ये पाणी जाईल. तिथे पण मासे आहेत त्या जालीमध्ये. गायज गायज या दगडीखाली काहीतरी आहे, मग तुम्हाला दाखवतो मी. गायज तुम्हाला बोललो होतो ना काहीतरी आहे दगडीखाली. Wait and watch, wait and watch. ओ अबे इसकी माँ का निकलना भाई. हा बघा एक मासा भेटला, अजून एक भेटला. हा बघा, हा बघा, हे बघा, एवढे भेटले. ही बघा अजून एक वाव भेटले आपल्याला. कशी तडतड करते आणि ह्याच्यावरती ना काटे आहेत. हे बघा कशा प्रकारे याच्यावरती काटे आहेत. ही जी बॅक आहे ना याची, ह्याच्यावरती काटे. मित्रांनो हे बघा सापासारखं काय आहे हे, वावचं छोटी छोटं पिल्लं, वावचं वाव मासाचं छोटंसं पिल्लं आहे. तुम्हाला वाटत असेल की सापाचं पिल्लं आहे ना, बघा किती ऐ इथे पडला.
बघा कसं उडतंय, वास येतोय. मित्रांनो इथे मासे कापतायत जेवण बनवण्यासाठी.
ते कसा उठला तवा मग हे परत हे
हे बघा कशा प्रकारे कापतायत इथे.
शिजवून तसा ठेवता.
अर्धा नेला तिकडे झाली.
अरे शाप करायचं ना.
आणि हा मासे बघ, मासे पकडायची जाळी बागेर. हे बघा अजून चाललेत, तिकडे चाललेत.
आहे ना.
हो
अरे आता एवढं जण लागतील का नाही तिकडे? तिकडे काय करायचं आहे आता?
हो ना. ए डब्यात भात येतो संगत जेव.
अरे काय कपडा.
डब्यात भात है. स्वप्नाला सांगत तर नाही.
हे बघा किती मासे आहेत.
तो
आता हे इकडे साफ करायला लावलेत काही जेवण बनवण्यासाठी, भाजी बनवण्यासाठी.
किती नाकन येत.
का फोटो काढतो.
कोण कोण सांगतो?
तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल कशा प्रकारे मासे पकडले आणि किती मासे पकडले नदीवर आम्ही, आणि कसं पाणी अडवलं होतं ते पण तुम्ही बघितलंच असेल. तर आता आपण दुसऱ्या ठिकाणी आलो, त्याच्यावर जिथे पाणी स्टॉप केलं होतं ना तिथे आलो आता आपण. आणि माझ्या मागचा व्ह्यू बघा, हा व्ह्यू बघा, इकडे गाई म्हशी आहेत आणि ही वैतरणा नदी आहे. सो आणि इकडे ना मोठं मंदिर आहे घोडमाल गावामध्ये, इथे समोरच आहे. ते नारळी झाडं आहेत ना त्या बाजूला शिवशंकराचं मंदिर आहे. सो चला मग तुम्हाला मी दाखवतो आता कशा प्रकारे आता पाणी थांबवलं होतं आणि आता धारेवरती मासे पकडणार आहेत, तर ते पण तुम्हाला दाखवेन मी. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका बस. आणि सध्या ठीक आहे, ऊन पण आहे पण हवा पण चालू आहे, एक चांगली गोष्ट आहे. सो हे बघा इथे, हे बघा कसं पाणी थांबवलं आहे. या बाजूला बघा पूर्ण नदीचं पाणी आहे आणि या बाजूला दगडी लावल्यात आणि त्याच्यावरती माती लावून पाणी थांबवलं आहे. आणि समोरचा जो भाग आहे ना इकडे आम्ही होतो तिकडे खाली, तर त्या बाजूला काही लोक अजून आहेत मासे पकडतायत. आता चला मी तुम्हाला दाखवेन इथले समोरचं जे धारेवरचे मासे कसे पकडतायत ते तुम्हाला दाखवेन मी, धारेवरचे मासे. तर नक्कीच आपला हा नवीन चॅनल आहे, सेकंडच्या आधीचा फर्स्ट चॅनल होता तो आपला डिलीट झाला आहे कशी काही कारणास्तव. तर आता हा दुसरा चॅनल आहे आपला पथू व्लॉग्स. चलो फिर आता तुम्हाला दाखवतो, थोडा वेट करा, ठीक आहे.
गाईज गाईज तर बघा कशा प्रकारे ते पाणी अडवलं तिथे. आणि तो छोटासा गॅप दिसतो तुम्हाला, तिथं पाणी येत आहे, ते जालीकडे जात आहे आणि इकडनं खाली उतरेल. आणि जे इकडचे मासे आहेत ना या डोहामधले, हे मासे आता रिटर्न चढतायत वर आणि ती तिथे ती जाळी लावली ना त्या ठिकाणी जाऊन थांबतील या बाजूला. मग आपण थोडं ते येऊन ते मासे पकडूया. आणि आता इतक्यात ना इथे एक मोठा मासा वर आला होता, तो पण बहुतेक जाईल त्या धारेलाच. आणि छोटे छोटे मासे पण आता चढतायत वर, ते शंभर टक्के जाऊन तिथेच राहतील. बघूया थोड्याला ते येऊन आपण किती मासे भेटतात आपल्याला, तुम्हाला पण दाखवतो मी. तर चला मग, आणि ऊन पण खूप आहे, माझ्यासोबत विकास असतोच. सो चला जाऊ आता तिकडे थेट, तिथे जेवण बनवलं तिथे जेवायला. काय ऊन पण खूप आहे, थोडं पोहायला पण जाऊ तर धारेवर तुम्हाला दाखवेन नक्कीच बघा. सो चला मग भेटू काही वेळात. गाईज तर त्या जाळीजोलमध्ये जे मासे गेले होते ना वरती चढायचे, ते ते आता पकडायला लावलेत. बघा कशा प्रकारे पकडता येते. आणि काही मासे ना उडून त्याच्यावरती उडी मारून गेले, ज्या मोठ्या कडवाल्या होत्या त्या काही. आता बघू आपण कशा प्रकारे पकडत आहेत.
अरे दगड आणा एखाद. ए दगड द्या ना रे मोठे एक त्याला. त्यातली दगड द्या ना.
दगड आहेत रे मला माझी
पोरा
त्याला खाली मला घ्यायचे असते.
काही छोटे छोटे मासे आले त्याच्यामध्ये, ते बघा तिकडे थोडे मोठे पण आहेत त्या बाजूला भरपूर मासे आले.
नाही
तरी पण काही मासे ना याच्यावरून जम्प करून गेले, ह्याच्यावरून मोठे होते ते. सो बघू आता किती भेटत आहेत आपल्याला.
का मजेदार फाटलेलं आहे.
काय ते गडबड झाले.
तिकडून पण मासा गेला, तिकडून फुटेल का गेल्याच्या वर असाल.
तो किलोला जरा केली आपण.
ए पटापट मात.
दोन्हीच टाक, दोन्हीच.
या ठीक आहे, टाकतो ठीक आहे, जाईन ती.
नाही, बरोबर आहे ते उचलून ते.
याच्यात टाक ना, याच्यात टाकायचं ते लगेच जातं.
अरे त्याच्यातच राहतील.
आता ना ये इकडे पण आहेत.
पाय ना कुठे फोटो.
ते दगडात वाव असेल हो. वाव आलेल नाही इकडं.
दोन धरलाय का बारकाव्यात?
हे त्याच्यात होती ना मोठी वाव.
ए वाव सर रे मोठी.
तो पाव तो पाव कुठं टाकतो पाव.
तिकडे.